ओम श्री चैतन्य नवनाथाय नमः. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत कात्रज ते सासवड हा जो रोड आहे या रोडच्या बाजूलाच असणाऱ्या कानिफनाथ या गडावरती. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी कमान पाहू शकता, या कमानीतून आपल्याला जो रस्ता दिसत आहे या ठिकाणाहून आपण आत गेल्यानंतर आपल्याला कानिफनाथांचा एक गड पाहण्यास मिळतो. मित्रांनो, नवनाथांपैकी कानिफनाथ हे एक होते. मित्रांनो, आज आपण यांच्या एक अतिशय पवित्र अशा गडावरती जाणार आहोत. त्याबरोबरच त्या ठिकाणची ऐतिहासिक कथा, देव त्या ठिकाणी कसे आले आणि कानिफनाथ हे नाव त्यांना का देण्यात आले याची आपण एक ऐतिहासिक कथा जाणून घेणार आहोत. त्याबरोबरच मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या मदतीने कानिफनाथ गडाच्या वरतीपर्यंत जाऊन त्या ठिकाणी असणारे कानिफनाथ मंदिर पाहणार आहोत. त्याबरोबरच कानिफनाथ महाराजांचे दर्शन घेणार आहोत. यामुळे मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा अशी माझी विनंती आहे. कारण की मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्याला या व्हिडिओमध्ये अतिशय ऐतिहासिक आणि पौराणिक, कुठेही ऐतिहासाची तोडमोड न केलेल्या अशा दोन कथा पाहण्यास मिळणार आहेत. मित्रांनो, तर आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपण मागच्या महिन्यामध्ये कडेपठार जेजुरी या ठिकाणचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओला जवळजवळ 17,000 लोकांनी पाहिलं आहे. मित्रांनो, आपल्याकडून मिळत असणारा हा प्रतिसाद पाहून मी खूप खुश झालो आहे. मित्रांनो, आपण माझ्या प्रत्येक व्हिडिओला जर असाच प्रतिसाद देत राहिला तर मी आपल्यासाठी नवनवीन आणि ऐतिहासिक मंदिरांची वगैरे माहिती आणत जाईल. मित्रांनो, आता कालच माझी घटक चाचणी 1ची परीक्षा संपली आहे आणि मी लगेच आपल्यासाठी एक ऐतिहासिक माहिती किंवा कथा असणारा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादामुळे, प्रेमामुळे मी आपले आभार मानतो. आणि मित्रांनो, आपण या ठिकाणाहून आता थेट कानिफनाथ गडावर जाणार आहे आणि त्या ठिकाणी असणारे परिसर पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण गडावरती जाऊयात. मित्रांनो, आता आपण कानिफनाथ गडाच्या समोर असणाऱ्या कमानीजवळ पोहोचलो आहोत. मित्रांनो, आपल्याला कमानीच्या वरच्या बाजूला नवनाथांचे प्रत्येक नवनाथांचा जन्म कशा पद्धतीने झाला याचे शिलालेखाद्वारे वर्णन केलेले आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदरपणे हे दृश्य दाखवण्यात आले आहे. मित्रांनो, परंतु गडाच्या वरती गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फक्त कानिफनाथांची समाधी पाहण्यास मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणचे दृश्य पाहिले आहे. आता आपण थेट या गडाला चढण्यास सुरुवात करूयात. मित्रांनो, आता मी तुम्हाला या ठिकाणी कानिफनाथ कशा पद्धतीने आले याची एक ऐतिहासिक आणि पौराणिक कथा सांगत आहे.
मित्रांनो, सुमारे 800 वर्षांपूर्वी या गावामध्ये, बोपगाव गावामध्ये एक गवळी नावाचे कानिफनाथांचे एक भक्त राहत होते. मित्रांनो, त्यांची कानिफनाथावरती अफाट श्रद्धा होती. मित्रांनो, ते कानिफनाथांची जी मूळ समाधी आहे मढी या ठिकाणी, त्या ठिकाणी नित्यनियमाने चालत जायचे. मित्रांनो, ते पायामध्ये चप्पल किंवा बूट न घालता अनवाणी मढी या ठिकाणी चालत जायचे. मित्रांनो, अशी बरीच वर्षे गेली. यानंतर त्यांचे वय होऊ लागले आणि त्यांनी ठरवले की आता आपण शेवटचे जाऊयात आणि कानिफनाथांचे दर्शन घेऊयात. यामुळे त्यांनी शेवटचं जायचं ठरवलं आणि ते मढी या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ते थेट कानिफनाथांसमोर नतमस्तक झाले आणि म्हणाले, हे देवा, आता माझे वय झाले आहे, आता मला तुझ्याकडे येणे शक्य होणार नाही, म्हणून आता मी शेवटचा आलो आहे. मित्रांनो, ही भक्ताची विनंती ऐकून कानिफनाथ देव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि ते म्हणाले, भक्ता, जरी तुला माझ्याकडे येणे शक्य नसले तरी मी तुझ्याबरोबर तुझ्या गावी येण्यास तयार आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, कानिफनाथ देव या ठिकाणी त्यांच्या भक्ताच्या अफाट श्रद्धेला प्रसन्न होऊन आले होते. मित्रांनो, या गडावरती कानिफनाथांनी आल्यानंतर जवळजवळ 24 वर्ष तपश्चर्या केली होती. मित्रांनो, 24 वर्ष तपश्चर्या केल्यामुळे या ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आले असावे असे मानले जाते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हत्तीच्या कानातून एका बालकाचा जन्म होत आहे हे पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, हे कानिफनाथ आहेत. कानिफनाथांच्या जन्माच्या वेळेस साक्षात ब्रह्मदेव आणि महादेव उपस्थित आहेत असे देखील या चित्रात दाखवले आहे. मित्रांनो, आपण कानिफनाथांच्या जन्माची कथा पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण मंदिराचे दर्शन घेऊयात. मित्रांनो, मंदिराच्या आपल्याला दरवाजातच दोन्ही बाजूला अतिशय सुंदर आणि भव्य असे हत्ती पाहण्यास मिळतात. मित्रांनो, हत्ती म्हणजे वैभवाचे प्रतीक असते. मित्रांनो, आपण मंदिराची घंटी वाजवून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कानिफनाथ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी रांग पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, मंदिराच्या आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डिजिटल बोर्डवर असे एक वाक्य लिहिलेले पाहण्यास मिळत आहे, असे श्रद्धा ज्याच्या उरी त्यास दिसे हा कानिफ मुरारी. मित्रांनो, हे अतिशय सुंदर वाक्य आहे. मित्रांनो, कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला 11 बाय 9च्या अतिशय छोट्या खिडकीतून सरपटत आत जावे लागते. आपण मला व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी कानिफनाथ महाराजांनी 24 वर्ष एका गुहेमध्ये तपश्चर्या केली होती. यामुळे आपल्याला अतिशय छोट्या आणि लहान खिडकीतून कानिफनाथ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी मंदिराच्या आत प्रवेश करावा लागतो.
मित्रांनो, आत जाताना आपल्याला शर्ट, बनेल, बेल्ट आणि आपले जे पॉकेट असते हे काढून ठेवावे लागते. यानंतरच आपल्याला मंदिराच्या आत प्रवेश करायला लागतो. मित्रांनो, या ठिकाणी मला आपण पाहिले असेल की मी देखील अशाच पद्धतीने प्रवेश केला होता. मित्रांनो, आपण जर या ठिकाणी कधी आला तर आपण अवश्य आतमध्ये जाऊन दर्शन घ्या, कारण की बाहेरच्या पेक्षा आतमध्ये जे ऊर्जा आहे किंवा प्रसन्नता आहे या ठिकाणी गेल्यानंतर खूप छान वाटतं. मित्रांनो, आपण जर पहिल्यांदाच येत असाल तर आपण नक्की आतमध्ये जावा. आणि मित्रांनो, आपण जर विचार करत असाल मी या अतिशय लहान खिडकीतून आत जाऊ शकेल का किंवा मी जर अडकलो तर, परंतु मित्रांनो, जर आपल्या मनामध्ये श्रद्धा असेल आणि कोणतीही शंका नसेल तर आपण या मंदिराच्या आत अवश्य प्रवेश करू शकतो. मित्रांनो, आपण जर आपल्या मनामध्ये शंका ठेवली तर आपल्याला या मंदिराच्या आत प्रवेश करता येत नाही. मित्रांनो, यामुळे आपण या मंदिरात कधीही प्रवेश करताना आपल्या मनात शंका ठेवू नका आणि श्रद्धेने मंदिराच्या आत देवाचे नामस्मरण करत प्रवेश करा. आपण नक्कीच या मंदिराच्या लहानशा खिडकीतून आत जाताल. मित्रांनो, आपण जशा पद्धतीने मंदिराच्या आत प्रवेश करतो तशाच पद्धतीने आपल्याला पुन्हा बाहेर यावे लागते, कारण की मित्रांनो, या ठिकाणी अशी आख्यायिका मानली जाते की आपण जर देवाकडे पाय करून बाहेर आलो तर अशुभ मानले जातं. यामुळे आपण जशा पद्धतीने आत गेलो तशाच पद्धतीने बाहेर यावं लागतं. मित्रांनो, आपण मगाशी जे दृश्य पाहिले होते की हत्तीच्या कानामधून एका बालकाचा जन्म झाला होता. मित्रांनो, ते कानिफनाथ होते. त्यांचा जन्म कशा पद्धतीने झाला याची एक कथा मी आता तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ही कथा तुम्ही लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, जे महादेव होते, देवादिदेव महादेव, त्यांनी जे जालिंदरनाथ होते, जे नवनाथ आहेत त्यांच्यापैकी एक जालिंदरनाथ होते. त्या जालिंदरनाथांना सांगितले की एक हत्ती आहे, त्या हत्तीच्या कानामध्ये ब्रह्मतेज आहे, त्या हत्तीच्या कानामधून एका नाथांचा जन्म होणार आहे. हे ऐकताच जालिंदरनाथ त्या हत्तीच्या शोधात निघाले. त्यांना ती हत्तीण मिळाली मित्रांनो. आणि ज्यावेळी जालिंदरनाथ त्या ठिकाणी पोचले त्यावेळी ती हत्तीण सैरभैर होऊन पळू लागली. मित्रांनो, अशा ती पळत असल्याने त्यांना त्यांच्या कानामधून कानिफनाथांना प्रकट करणे अवघड झाले असते. यामुळे त्यांनी जालिंदरनाथांनी आपल्या मंत्रशक्तीच्या आधारावर हत्तीला शांत केले. यानंतर मित्रांनो, हत्ती शांत झाल्यानंतर जालिंदरनाथांनी त्या हत्तीच्या कानामधून एका तेजस्वी बालकाला प्रकट केले. मित्रांनो, हत्तीच्या कानामधून जन्म झाला आणि अतिशय ऐतिहासिक कथा आहे बघा मित्रांनो. हत्तीच्या कानामधून जन्म झाला यामुळे कानिफनाथांना जे कानिफनाथ म्हणले जाते हे हत्तीच्या कानातून जन्म झाल्यामुळे नाव देण्यात आले आहे.
मित्रांनो, कानिफनाथ मंदिराच्या मागील बाजूस आल्यानंतर आपल्याला एका खोलीमध्ये नवनाथांच्या मूर्त्या अतिशय सुंदररित्या या ठिकाणी स्थापन केलेले पाहण्यास मिळते. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खूप शांतता जाणवते. त्याबरोबरच मित्रांनो, या ठिकाणी खूप प्रसन्नता आहे. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर हा गड जवळजवळ 1600 फूट उंचावर आहे. मित्रांनो, आपण वेळात वेळ काढून या गडाला अवश्य भेट द्या. मित्रांनो, या गडावरती आल्यानंतर आपल्याला जे पुरंदर किल्ला आहे किंवा पुण्याचा परिसर आणि बोपदेव घाट हे यांसारखे अनेक दृश्य पाहण्यास मिळतात. मित्रांनो, आपण या मंदिराला वेळात वेळ काढून अवश्य भेट द्या. तसेच मित्रांनो, मंदिराच्या मागील बाजूस आल्यानंतर आपल्याला आणखीन काही देवाची मंदिरे पाहण्यास मिळतात. मित्रांनो, आपण या ठिकाणी जाऊन या ठिकाणचे दर्शन घेऊयात. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला खूप थंडावा जाणवत आहे. या ठिकाणी खूप शांतता आहे. मित्रांनो, मंदिराच्या सर्वत्र आपल्याला खूप हिरवळ आणि झाडे पाहण्यास मिळतात. मित्रांनो, आपण या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलेले आहे. आपण माझ्या व्हिडिओच्या मदतीने विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊ शकता. यानंतर मित्रांनो, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी काळूबाई देवीचे दर्शन पाहण्यास मिळत आहे. यानंतर मित्रांनो, आपण या मंदिराचे दर्शन घेतल्यावर बाजूलाच आपल्याला आणखीन एक मंदिर पाहण्यास मिळते. या ठिकाणी आपल्याला मारुती रायाचे किंवा बजरंगबली हनुमानाचे मंदिर पाहण्यास मिळते. आपण या ठिकाणी देखील दर्शन घेतले आहे. यानंतर आपल्याला महादेवाचे मंदिर पाहण्यास मिळते. प्रथमतः नंदीचे दर्शन घेतल्यानंतर आपण या ठिकाणी सर्वप्रथम महादेवाच्या मंदिरात प्रवेश केल्यानंतर या शिवलिंगावर नतमस्तक झालो. मित्रांनो, मंदिराच्या मागील परिसरात आल्यानंतर मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण या ठिकाणाहून पाहू शकता की आपल्याला पुण्याचा परिसर दिसत आहे. त्याबरोबर या साईडला पुरंदर किल्ला आहे. आणि मित्रांनो, गडावर येण्यासाठी आपल्याला आणखीन एक दुसऱ्या बाजूचा मार्ग देखील पाहण्यास मिळत आहे. आपण दुसऱ्या बाजूच्या मार्गाने आलो होतो आणि हा दुसरा मार्ग आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, मंदिराचा परिसर वरनं पाहिल्यावर अतिशय शुद्ध हवा आणि ताजं वातावरण पाहायला मिळतंय आणि अतिशय निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. मित्रांनो, मागील बाजूस आपल्याला आणखीन एक मारुती मंदिर पाहण्यास मिळते. मित्रांनो, आपण या ठिकाणी आल्यानंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मारुती मंदिर जे आहे या ठिकाणी एक मोठा शिळा पाहण्यास मिळते. या शिळेमध्ये मित्रांनो आपल्याला मारुती रायाचा चेहरा पाहण्यास मिळतो. मित्रांनो, अशा या निसर्गरम्य मंदिराला आपण अवश्य वेळात वेळ काढून भेट द्या. आणि मित्रांनो, या मंदिरात आल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्नता जाणवेल. आणि मित्रांनो, जर आपण या मंदिरात पहिल्यांदा येत असाल तर आपण जे खिडकी होती ती 11 बाय 9ची, त्यातनं आत जाऊन कानिफनाथांचे दर्शन अवश्य घ्या मित्रांनो. यानंतर मित्रांनो, आपण संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालत पुढे आलेलो आहे. मित्रांनो, मंदिराचे नूतनीकरणाचे काम देखील अतिशय सुंदररित्या या ठिकाणी पार पडलेले आहे. आपण जर मंदिराचा व्ह्यू पाहिला तर आपल्याला खूप छान असं वातावरण पाहण्यास मिळतंय. आणि त्याबरोबरच मित्रांनो, या ठिकाणी थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी गणपती बाप्पाचे एक मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण माझ्या व्हिडिओच्या मदतीने गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ शकता. आपण पाहू शकता मित्रांनो, अतिशय प्रसन्न अशी या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहण्यास मिळत आहे. यानंतर मित्रांनो, आपण या मंदिराचे दर्शन पूर्ण घेतले आहे. मित्रांनो, आता गडाच्या वर आलतो आपण. त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीलाच नवनाथांचे उभ्या स्वरूपातील दर्शन किंवा मूर्त्यांचे दर्शन घेण्यास या ठिकाणी पाहायला मिळते. आपलं या ठिकाणी दर्शन घ्यायचं राहिलं होतं मित्रांनो, तर मी आपल्याला या ठिकाणी घेऊन चाललो आहे. मित्रांनो, आता मी या ठिकाणी दर्शन घेत आहे. ओम श्री चैतन्य मचिंद्रनाथाय नमः. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. ओम श्री चैतन्य अडभंगनाथाय नमः. ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. मित्रांनो, या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर गडावरती आपल्याला एक दत्त मंदिर पाहण्यास मिळते. मित्रांनो, आता आपण या गडावर असणाऱ्या गुरुदेव दत्तांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, या गडावर आल्यानंतर आपल्याला स्वर्गात आल्यासारखं वातावरण पाहण्यास मिळतं. अतिशय थंडावा, आल्हाददायी वातावरण, त्याबरोबर अतिशय निसर्गरम्य मंदिर असल्यामुळे या गडाला चढताना देखील आपल्याला काही थकवा वाटत नाही. त्याबरोबरच मित्रांनो, या जर गडावर आलो आपण तर आपल्याला या ठिकाणाहून जायचीच इच्छाच होत नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, हा गड निसर्गात रमलेला आहे. मित्रांनो, आता आपण गुरुदेव दत्तांचे दर्शन घेतले आहे. या ठिकाणी त्यांच्या पादुका आहेत. आणि मित्रांनो, आपण देखील माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून गुरुदेव दत्तांचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं, हा गड 1600 फूट उंच आहे आणि या गडावरून आपल्याला पुणे शहर दिसतं. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, अतिशय छोटं छोटं दिसतंय. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण की हा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रांना देखील माहिती मिळेल. असाच नवीन माहिती घेऊन भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.